ऑनलाईन नोंदणीसाठी नवा कायदा, मालमत्ता नोंदणी प्रक्रिया होणार अधिक सोपी आणि पारदर्शक. आजवर कोणत्याही मालमत्तेची नोंदणी करणे हे सामान्य नागरिकांसाठी एक गुंतागुंतीचे, वेळखाऊ आणि खर्चिक काम ठरत आलं आहे. दस्तऐवजांची छाननी, सब रजिस्ट्रार कार्यालयात रांग, दलालांची मध्यस्थी आणि अनेकदा होणारा गैरव्यवहार या सगळ्यांमुळेच नागरिकांचा वेळ, पैसा, संयम यांचा मोठा अपव्यय होत असे. मात्र केंद्र सरकारने आता या पारंपरिक पद्धतीला पूर्णविराम देण्याचा निर्धार केला आहे. लवकरच देशात नवीन नोंदणी कायदा लागू होणार असून त्या अंतर्गत मालमत्ता नोंदणीसाठी पूर्णपणे ऑनलाईन प्रणाली तयार केली जाते आहे. काय आहे नव्या कायद्याचं वैशिष्ट्य? हा नवीन कायदा लागू झाल्यानंतर मालमत्ता खरेदी विक्री संबंधित नोंदणी प्रक्रिया डिजिटल स्वरूपात पार पडणार आहे आणि यामुळे नागरिक घरबसल्या आपल्या संगणकावर किंवा मोबाईलवरून नोंदणी करू शकतील. यातून खालील फायदे मिळणार आहेत. ऑनलाईन दस्त नोंदणी म्हणजेच घरबसल्या दस्त तयार करणे, त्याचे ई स्टॅम्पिंग करणे, डिजिटल स्वाक्षरीसह सादर करणे शक्य होईल. वेळ आणि पैशांची बचत, कार्यालयीन फेरफटका, दलालांचे शुल्क आणि इतर अनावश्यक खर्च वाचणार आहे. पारदर्शक व्यवहार, दस्तांमध्ये फेरफार किंवा फसवणुकीला आळा बसेल. 24x7 सेवा उपलब्धता, कार्यालयीन वेळेची बंधनेही राहणार नाही. रेकॉर्ड सुरक्षितता, सर्व नोंदणीचे रेकॉर्ड्स डिजिटल स्वरूपात क्लाउडमध्ये सुरक्षित ठेवले जातील. आणि या कायद्याचा परिणाम असा होणार आहे की या कायद्यामुळे संपत्तीच्या व्यवहारातील भ्रष्टाचार, दिरंगाई, गैरव्यवहार यावर मोठ्या प्रमाणात आळा बसेल. सामान्य नागरिक, गुंतवणूकदार, रिअल इस्टेट क्षेत्रातील व्यावसायिक यांना जलद, विश्वासार्ह आणि कायदेशीर सेवा मिळेल. शिवाय संपूर्ण देशभर संगणक प्रणाली लागू केल्यामुळे एका राज्यातून दुसऱ्या राज्यात मालमत्ता विकत घेताना प्रक्रिया सुलभ होईल. केंद्र सरकारचा हा निर्णय निश्चितच एक क्रांतिकारी पाऊल ठरणार आहे. डिजिटल इंडियाच्या दिशेने वाटचाल करत असताना मालमत्ता नोंदणीसारखी मूलभूत आणि महत्त्वाची प्रक्रिया ऑनलाईन करणे हे देशातील नागरिकांना सशक्त करण्याचे महत्त्वाचे पाऊल आहे. आगामी काळात हा कायदा प्रत्यक्षात आल्यानंतर जनतेला त्याचे सकारात्मक परिणाम प्रत्यक्षात अनुभवता येतील.